जिल्ह्यामध्ये येणाऱ्या विधानसभेला हाय व्होल्टेज ड्रामा होणारे काही विधानसभा मतदारसंघ आहेत. यामधलाच एक विधानसभा मतदारसंघ म्हणजे कागल. कागलमधल्या बातम्या रोजच पेपरला येऊन थडकतायत आणि यावरून नक्की एक कन्क्लुजन निघतं, ते म्हणजे कागलमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार हे मात्र नक्की. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmatमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा काळ आणि त्यावेळेला महाराष्ट्रात एक घेतलेला निर्णय तो म्हणजे शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन करण्याचा. आणि हा पक्ष स्थापन झाला आणि एकोणीसशे नव्याण्णवला पहिल्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या. शरद पवारांनी राष्ट्रवादी पक्ष स्थापन केल्यानंतर कोल्हापूरमध्ये त्यांचा आमदार निवडून येईल असं निश्चित सांगितलं होतं. तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे कागल. आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून ते आज तागायत जवळपास पाच टर्म आणि पंचवीस वर्ष इथं सत्ता राहिली ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि आमदार राहिले हसन मुश्रीफ. एकंदरीत काय, शरद पवार यांना मानणारा गट ह्या ठिकाणी आहेच आणि हसन मुश्रीफ यांना मानणारा गट ही या ठिकाणी आहेच. या कागल विधानसभेमध्ये गटातटाचं राजकारण हे खूप प्रभावी मानलं जातं. पण हेच हसन मुश्रीफ आणि यांची चर्चा सध्या माध्यमांमध्ये आहे. माध्यमांच्या चर्चेनुसार बऱ्याच गोष्टी उलगडत आहेत, त्यातल्याच गोष्टींचा आढावा घेतला तर समजतं हसन मुश्रीफ यांनी दोन वर्षांपूर्वी शरद पवारांची साथ सोडली आणि ते अजित पवार गटात जाऊन बसले. सध्या ते जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम पाहत आहेत. पालकमंत्री होण्या अगोदर आणि शरद पवार गटात ते होते त्यावेळेला त्यांच्यावर ईडीची चौकशी लागली होती आणि असं म्हटलं होतं की त्यांचं करिअर जवळपास संपत आहे आणि त्यांना जेलमध्ये जावं लागेल. आणि यानंतर अजित पवार गटात गेल्यानंतर तेच जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री म्हणून महाराष्ट्राच्या सरकारमध्ये काम करत आहेत. एकंदरीत काय, कागलच्या राज्यकर्त्यांमध्ये हसन मुश्रीफांचं स्थान हे अढळ आहेच. त्यांनीच आता सांगितलेलं आहे की माझ्या विरोधात कोणीही लढायला उभा राहू दे किंवा कितीही उमेदवार असू द्यात, मीच कागलचा पुढील आमदार असणार आहे. याच हसन मुश्रीफांच्या बाबतीत गेल्या निवडणुकीत असं म्हटलं जात होतं की त्यांची ही शेवटची निवडणूक असू शकते. हसन मुश्रीफ दोन हजार चोवीस ला ही साथ घालतात का हे पाहावं लागेल की माझी शेवटची निवडणूक आहे आणि मला निवडून द्या. एकंदरीत त्यांचा गट्टा जर इथं असला आणि त्या गठ्ठ्यांमध्ये शरद पवार यांना मानणारा गट जर विभागातला घेतला तर तो पंचवीस ते तीस टक्के दिसू शकतो. आणि शरद पवारांनी ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत जर इथं एखादी सभा घेतलीच तर वीस पंचवीस हजारांचा फटका हा हसन मुश्रीफला नक्की बसणार.
त्यांनाच काही दिवसांपूर्वी संजय बाबा घाडगे हे पारंपरिक विरोधक म्हणून ओळखले जात होते आणि त्यांनी त्यांना पाठिंबा दिल्याची न्यूज येऊन धडकली आणि महाविकास आघाडीमध्येही मोठी खळबळ उडाली. कारण का संजय बाबा घाडगे यांनी लोकसभेला महाविकास आघाडीकडून तिकीट मिळण्यासाठी बरीच फिल्डिंग लावली होती, पण त्यांना तिकीट न देता काँग्रेसकडून शाहू महाराजांना तिकीट दिलं गेलं आणि त्यांनी प्रचार केला, पण ते नाराज आहेत का याची चर्चा सुरू होती आणि अशातच त्यांनी हसन मुश्रीफांना येणाऱ्या विधानसभेमध्ये मी पाठिंबा देईन हे सांगितलं आणि सर्वांच्या भुवया उंचावल्या. संजय पवार यांनी त्यांच्यावर कारवाई निश्चित होणार हेही सांगितलं आणि एकंदरीत राजकारण हे पूर्णतः बदलत आहे असं दिसून येऊ लागलं. हसन मुश्रीफ यांना संजय घाडगे यांची जर मतं मिळाली तर किती मिळू शकतात? संजय बाबा घाडगे यांना मानणारा गट हा चाळीस पन्नास हजार मतांचा इथं आहेच. यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतची मतं जर वजा केली तर पंचवीस ते तीस हजार मतं ही हसन मुश्रीफांना ऍडिशनल मिळू शकतात. एकंदरीत शरद पवारांची मतं वजा केली आणि संजय बाबा घाडगे यांची मतं जर प्लस केली तरी हसन मुश्रीफ यांची मतदान किंवा मते ही त्याच लेवलला येऊ शकतात. जिल्ह्यांमध्ये जे मोठे प्रश्न आहेत, कारण का काही काळांपूर्वी विशाळगडचं प्रकरण जेव्हा येऊ ठेपलं त्यावेळेला पालकमंत्री हे विशाळगड प्रकरणामध्ये हस्तक्षेप करण्याआधीच अजित पवार हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तिथली परिस्थिती सावरली आणि मग हसन मुश्रीफ तिथे गेले. एकंदरीत या प्रकरणाची झळा कागलमध्ये बसू नये याचीच खबरदारी हसन मुश्रीफांनी घेतले अशी ही काही लोकांमध्ये चर्चा असलेली दिसून येत आहे. याच कागलच्या राजकारणामध्ये आणखीन एक ट्विस्ट येऊ घातलाय, तो म्हणजे समरजित राजे घाडगे यांना शरद पवारांनी साद घातले अशाही बातम्या माध्यमांमध्ये झळकू लागले. शरद पवारांचे निष्ठावंत आणि त्यांचे शिष्टमंडळ दोन वेळेला समरजित राजे यांना भेटून गेलेले आहेत अशी ही चर्चा आहेच. पण समरजित राजे यांनी सांगितलेलं आहे की मी एक वेळ अपक्ष उभा राहीन पण शरद पवार यांच्यासोबत जाणार नाही. कारण का भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे वरिष्ठ नेते यासोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे संबंध असल्यामुळे समरजित घाटगे हे भाजप सोबतच राहतील किंवा अपक्ष म्हणून उभा राहतील आणि छुपा पाठिंबा यांना भाजपचा मिळू शकतो अशी ही चर्चा माध्यमांमध्ये होतीच. पण समरजित राजे यांना सुद्धा लोकसभेला तिकीट मिळेल असं म्हटलं जात होतं आणि ऐन वेळेला त्यांचा पत्ता कट झाला. याची नाराजी ही जरी त्यांच्यामध्ये नसेल तरी कार्यकर्त्यांमध्ये नक्की आहे असंही म्हटलं जातं. जर समरजित राजे हे अपक्ष उभा राहिले तर त्यांना काटेकी टक्कर असणार हे मात्र नक्की. आणि जर समरजित राजे हे तुतारी हातात घेऊन शरदचंद्र पवार यांच्या सोबत उभे राहिले तर शरद पवार यांना मानणारा गट, समरजित राजे यांना मानणारा गट आणि छुपा पाठिंबा हा भारतीय जनता पार्टी समरजित राजे गटाकडून जर त्यांना मिळाला तर ते प्रभावी टक्कर देतील, हेही या ठिकाणी म्हटलं जातच. एकंदरीत काय, कागलमध्ये रोज नव्याने येऊ घातलेल्या गोष्टी आणि माध्यमांमध्ये होणाऱ्या चर्चा आणि राजकीय नेत्यांमध्ये होणाऱ्या चर्चा हे एवढंच सांगतात की दोन हजार चोवीस विधानसभेला कागलमध्ये मोठा हाय व्होल्टेज ड्रामा होणार हे मात्र नक्की. आणि कागलमधील जे पंचवीस वर्षाचं विधानसभा सत्ता समीकरण होईल हे बदललं जाणार की नव्यानं नवीन पर्व सुरू होणार हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कागलच्या विधानसभेमध्ये कोण आमदार असेल हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. येणाऱ्या विधानसभा निवडणुका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी आमच्याशी जोडलेले राहा. तुर्तास धन्यवाद.